नमस्कार बाबा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. शांताराम दत्तू डोंगरे, मुक्काम पोस्ट बल्लाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणा.
हां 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 तर दादा, आज आपण आपल्या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हा.
तर बाबा, हा झेंडूचा प्लॉट आहे, हा साधारणतः बाबा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
पावणे दोन महिन्याचा.
हा, म्हणजे पावणे दोन महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हा.
बाबा, ही आपली झेंडूची व्हरायटी कोणती आहे?
हे हे लोक आंबर येलो.
हा, अंबर येलो. हा, बरोबर. तर मला एक सांगा, झेंडू या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेलं आहे, ज्या पिरियडला आपण बेडमध्ये खाली खतं भरतो त्या पिरियडला तुम्ही ती बेडमध्ये टाकलेली खतं, बरोबर?
हा. हा.
तर मला एक सांगा, ज्या पिरियडला आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही जी बेडमध्ये भरली तर बाबा तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
हं. हे आम्हाला चांगले रिझल्ट गाजवले.
हा, म्हणजे काय काय रिझल्ट आले तुम्हाला त्या खतांचे?
सगळे म्हणजे मग पद्धतशीर आहे, म्हणजे माल पद्धतशीर, कळी भरपूर आहे.
हां
आम्हाला सर्व काय आहे ते भरपूर आहे.
हां म्हणजे आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर डायरेक्ट आहे ना झाडाला खालून खोडातून भरपूर फुटवा आहे.
हं.
आणि महत्त्वाचं जर पाहिलं ना तर पत्ती एकदम फ्रेश आहे आणि महत्त्वाचं काय काय भरपूर प्रमाणात फुलकळी आणि फुलांची आता चमक आणि साईज व्हायला सुरुवात झाली, बरोबर?
हा. हा. हा.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय?
तीन वर्षापासून.
हां, म्हणजे तीन वर्ष झाले तेव्हापासून वापरताय, बरोबर?
हं.
तर याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी तुम्ही वापर केला होता खतांचा?
नाही, याच्यासाठी आणि कांद्यासाठी.
हां, म्हणजे झेंडूसाठी आणि कांद्यासाठी वापरलेली, बरोबर?
हं.
तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
हां, धन्यवाद बाबा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हा.
ओके.